परमार्थामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एकाचं स्वतःकडे लक्ष असतं आणि दुसऱ्याचं भगवंतांकडे लक्ष असतं. ज्याचं स्वतःकडे लक्ष असतं तो भक्त नाही असं नाही, तो पण भक्त आहे, परंतु तो आत्मनिष्ठ आहे. तो असं समजतो की अरे मी जी माझी योग्यता आहे ती मी वाढवीन. त्याला स्वतःवर विश्वास असतो. तो म्हणतो अरे मी असा आहे तो भगवंतांना पसंत येईल का? नाही, मला माझ्यात हा दोष आहे, तो दोष आहे, मला हे करावं लागेल, हे स्तोत्र मी म्हणेन, हे पाठांतर करेन. हा आत्मनिष्ठ भक्त असतो. आणि दुसरा जो आहे त्याला शरणागत भक्त असं म्हणतात. त्यांनी दोन्ही हात वर केलेले आहेत की देवा माझ्याच्यानं हे साधन काही होणार नाही, ते तुम्ही करवून घ्या. महाराज एका अभंगात सांगतात, न होय निग्रह देहासी दंडन, न वजे भूक तहान सहावली. की हे साधनांचं जे काय आहे की आज अन्न ग्रहण करू नका, माझ्याच्याने होत नाही ते, पण मी काय करतो तरी नित्य नित्य करी आळवण. बस संतांनी जे सांगितलं की भगवंतांना हाका मारा, भगवंतांचं नामस्मरण करा, असं मी करतो. हा शरणागत भक्त आहे. जसं आपण जत्रेमध्ये गेलो असता आपल्याला आई सांगते की जर आपली चुकामुक झाली तर इथे उभा राहा, ह्या जागेवर उभा राहा. आणि समजा आपली चुकामुक झाली तर आपण त्या जागेवर जाऊन बसतो. आपण आईला शोधत नाही आणि शोधूही शकत नाही. एवढे जत्रेत एवढी माणसं असतात, एवढी गर्दी असते. हां, त्या आईच्या एका वाक्यावर विश्वास ठेवून आपण तिथे बसतो. आणि पुढे त्या आईची जबाबदारी आहे की त्या आई आपल्याला शोधत येते. हां, शरणागत भक्तीचा मार्ग असाच आहे. हां, ते भगवंत स्वतः भक्तावर येऊन कृपा करतात. आणि आत्मनिष्ठ जो भक्त आहे याचं स्वतःकडे लक्ष असतं. हां, त्यामुळे तो स्वतःची सफाई जी आहे, साफसफाई तो स्वतःच करतो. परंतु शरणागत भक्त आहे, हां, त्याने दोन्ही हात वर केले, तो पूर्ण शरणागत झालेला आहे. स्वतःचाही आश्रय तो घेत नाही, सगळा तो भगवंतांवर अवलंबून आहे. ऐकायला असं वाटेल की हा मार्ग सोपा आहे, परंतु हा मार्ग अतिशय अवघड आहे की स्वतःचा सुद्धा आश्रय सोडून आपला योगक्षेम भगवंतांवर सोडणं पूर्ण शरणागतीशिवाय शक्य नाही. तर आपण जो चरण आज सेवेसाठी घेतलेला आहे की बोलून या दावका तुम्ही नेणाजी देवा, ठेवाल ते ठेवा ठाई तैसा राहेन, किंवा पडून राहीन तये ठाई. श्री संत तुकाराम महाराज हे शरणागत भक्त आहेत. ते म्हणतात देवा तुम्ही जिथे ठेवा, जैसे जैसे रखियत हो तैसे तैसे रहियत हो, की जिथे तुम्ही मला ठेवाल तिथे मी राहीन.
आता राहीन म्हणजे असं नाही की माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे तर राहीन. त्यात सुद्धा ते भगवंतांचा आनंद बघतात की हे जग, ही सृष्टी जर त्यांची लीला असेल तर मी जसा आहे, जिथे आहे, ती त्यांची इच्छा आहे. राजी हूँ मैं जिसमें उसकी रजा हो, की ही त्याची इच्छा आहे, मी आज जसं आहे ही त्याची इच्छा आहे. त्यामुळे तो आपली इच्छा भगवंतांवर लादत नाही. उलट जे घडतं प्रारब्ध कर्मानुसार किंवा कशानुसार म्हणा, तो ते मानतो की ही भगवंतांच्या इच्छेनुसारच घडतंय. हा त्या भक्ताच्या आणि एका सामान्य व्यक्तीच्या दृष्टिकोनातला फरक असतो. रामकृष्ण हरी.